नमस्कार मंडळी, रामराम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आपल्या भागातला आपण सण सगळे कोल्हापुरातलं बघितले ती राव. आता मी निघालतो कोकणात वैभववाडीला. आमच्या वहिनींचं गाव आहे हे. ते वहिनीने आमच्या बायको आमच्या गाडीने निघालो की त्यांच्या कार्यक्रम. लय दांडकं काम आपल्या कोल्हापूरच्या भाषेत राव. दुसऱ्या संस्कृतीचा जरा गोडवा असतोय सोडा करे. त्याला आपल्या घरातलं जेवण कसं कंटाळा, ते हॉटेलला गेल्यावर कसं मस्त लागते तसं जरा वाटते सोडा.
फक्त जेवण मागवलंय मी.
चला तर मग मित्रांनो, आपण जाऊया शिमगा महोत्सव बघायला वैभववाडीला घेतला. कोकण या शब्दाचा किती आनंद आहे बघा की. त्यातील वैभववाडीचे हेत गावातील केदारलिंग देवस्थान. इथे वार्षिक शिमगोत्सव अत्यंत लोकप्रिय आणि महत्वपूर्ण धार्मिक सण आणि चांगला सांस्कृतिक उत्सव आहे. प्रसंग भेटला मला जायचा. आमच्या कोल्हापूरच्या भाषेत लय भारी वाटलं. तिचं किती महत्व आहे ते मला समजलं.
राव.
दरवर्षी शिमगोत्सव इथे जोरात होतो आणि पालखी मंदिराच्या बाहेर काढतात आणि पालखीचा खेळ असतो.
आणि
त्याला झांज पथक, गावातले पथक मंडळ, सगळी ग्रामस्थ असतातच की राव.
दरवर्षी कार्यक्रम असतो शिमगा महोत्सव.
प्रोग्राम काय ना काय असतात. अं, त्या कुठं ढोल पथक, कुठल्या प्रत्येक प्रत्येक वाडीचा त्या दिवशी एक दिवस असतो.
जाता मी बसलो लोकांच्या त्यांची जरा मुलाखत घेतली हो, दोन शब्द त्यांनी सांगितले. पहिल्यांदा आरती बिरती झाल्यानंतर पालखी बाहेर काढतात मंदिराच्या आणि पालखीचं असं स्वागत करतात. पालखी हालत डुलतच येते. लेझिम पथक, झांज पथक, सगळीच लोक असतात संगत. तशीच आतिषबाजी. मग संपला की विषय राव. मला तर असं फील वेगळंच वाटलं, तर मी कुठे बाहेर झालो का असं वाटलं. मी निसर्गरम्य ठिकाणी म्हणजे कोकणात होतो राव. कधी वेळ असेल तर कोकणात जायचं जावं, लय भारी माणसं आहेत राव. आणि आमची कोल्हापूरचं म्हणलं त्याचं म्हणलं लय गोडवा वाटतोय राव. तर मित्रांनो, केदारलिंग देवस्थान वार्षिक शिमगोत्सव केवळ एक रंगीबेरंगी उत्सव नाही, तर धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सवाचा प्रतीक आहे. यामध्ये भक्ती, नृत्य, रंग, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुंदर संगम असतो. हा उत्सव स्थानिक लोकांमध्ये एकता आणि समाजाचे बांधिलकी प्रस्थापित करतो राव. आणि केदारलिंग देवस्थानाचं हेच महात्म्य आहे हो.
ती खेळून थोडी झाल्यानंतर मंदिराचे एक फेरी मारायला चालू आहे बघा. आणि सगळी मंदिरे पाठीमागे येतात आणि गोल फिरून येत आहेत आणि पालखीला वाजत गाजतच काम चालू आहे. पुढे झांज पथक, लेझीम, मजाच ती मजा. त्यानंतर लांजाचं झांज पथक त्यांचा खेळ बघा तुम्हाला मिळते. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल सगळं. आश्चर्य वाटलं पालखीचा एवढे द- वाजत गाजत काम कसं असते बघा. मी मनात जरा विचार केला, आमची पालखी जर गेली तर आमची लोक काय राहणार नाही बाबा, कारण पालखीच आमची जाड तशी आहे हो. कोकणातल्या पालख्या त्या टाईपच्या असणार आहे, लाकूड किंवा हलकं लाकूड वापरलं असणार. माझे कसं पालखीचे खेळ पण मस्त करतात. आमची श्रीषा अगोदर झोपली, श्रेयांची जागा आहे, आमची बायको आणि वहिनी आहेत बघा. आमच्या पोरग्यांका सुट्टीच दिली नाही गाड्या. मला वाटते दोन वाजेपर्यंत माझ्यावर पण गडी जागा आणि डान्स करायला.
काही क्षणातच या ठिकाणी आजके लागलेलं लांजा येथील त्या सर्वांचा आम्ही ताशाच्या गजरामध्ये इथे घेऊन यायचं आहे. आपण लगेचच गेटवरती
माणसाने सांगितले भूत आहे पोरग्याला आमच्या, ठोटो बोंबलायच लागलं की राव. मी म्हणालो शिमगावचं बोंबलं ते काय अडचण नाही आपल्याला. मी पण त्याला लांब तिथनं आणले, खरं रडायचं कडे काय कमी आलं नाही. की आश्चर्य वाटलं आमच्या अंगावर पोरगी येणार आहे भ्यायला म्हणल्या. कोकणातल्या पोराचं लय मजा वाटली पोरगा आमचं रडत्याला बघून. पालखीचा खेळ घ्यायला झांज पथक लांजा झाले बघा. त्या मंडळाचं स्वागत करायला चालू आहे आता, म्हणजे वाजत गाजतच की राव. मला सुद्धा झांज पथक असं जायचं वाटलं तर त्यांचे खेळ बघून मी सुद्धा भारावून गेलो. पालखी खेळण्याचे जवळजवळ इतके प्रकार होते की तुम्हाला पुढे बघायला मिळेल राव. कोकणातला व्हिडिओ मी पहिल्यांदाच केला असेल राव. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि असंच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील राव. आणि लाईक आणि शेअर नक्की करा राव. आणि इंस्टाला आपलं Mahesh Bagadi अकाउंट आहे, त्याला पण फॉलो करा राव. चला तर मग व्हिडिओ बघूया आपण.
आपल्याला बांधाच्या बाजूला दोन्ही बाजूला ज्या जागा बसला आहे, हे खरोखर येथील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे. यातील सर्व मेळेकरी आपण उभं राहायचं आहे. आपण बांधाच्या आणि रिंगणाच्या बाजूला बसून होत आहे. ही आमचे लांजा यांच्याकडून होत आहे. आणि आपल्या भेटीला आलेले छोटे मावळे आपल्या हिंदू धर्माची भगवी पताका हातात घेऊन आणि आपल्या वारका त्या पालखी नृत्याच्या गजरामध्ये दाखल होत आहे. सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि या आपल्या श्रीदेव केदारलिंग चरणी वाहत आहेत. त्याचबरोबर फटाक्यांची आतषबाजी आपला श्री आणि आपल्या श्रीदेव केदारलिंगाची आगळं वेगळं पदकालित्य, वेगवेगळ्या पदकालित्यामध्ये हे माहीर असलेलं या वेगवेगळ्या पदलालित्यामध्ये हा पालखी नृत्य ते सादर करीत आहेत. आगळ्या वेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या नृत्यावस्थामध्ये हे ढोल पथक पालखी नृत्याचा सोहळा संपन्न करत आहे. आमचा हा शिमगोत्साह शिमगोत्सवाचा उत्साह वाढवत आहे. संकासूर येत आहेत, त्यांचा का हा उंचावत या पालखी नृत्यामध्ये सामील झालेला आहे. आणि आगळं वेगळं असं हे संकासुरांच्या आणि ते जे काही सूचना करतील ते आपण ऐकूया. आणि हा नृत्यामध्ये छोटा भगवे पताका घेऊन जाणारा मावळा आपलं लक्ष वेधून घेत आहे. आणि पालखी नाचवण्यासाठी त्याचा सराव करून हे आत्मसात केलेलं कौशल्य त्याने लांजा पालखी नृत्य मंडळाला श्रीकांत गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय श्रीकांत नाना फोटके यांच्याकडून पाचशे नृत्याला सुद्धा देखील आपण दान देऊया. आपल्या काय देखील दोनशे रुपयांचं पारितोषिक तेथे प्राप्त झालेला वाढवूया आणि त्यांना पारितोषिक प्राप्त होत आहेत. त्याचबरोबर आपल्या गावचे सन्माननीय ढोल पथक यांना श्रीकांत नाना फोटके दयानंद सर्व वाजवूया आणि आपल्या मनातली भीती घालवूया. उभं राहून हे पालखी पालखी नृत्य आपण पाहतोय, पालखी नृत्य आपण पाहतोय. वाजवूया या मनोऱ्यासाठी का आपण ते टाळ्या वाजवून कमी करूया करीत आहोत. आणि बालक नृत्य आणि अतिशय सहजतेने आणि सुलभतेने हे पालखी नृत्य आपण पाहतोय. त्यातील एक खूर बाजूला होऊन बघा, अतिशय सुरेख असं कौशल्य आपण पाहतोय. त्या उंच खांद्यावरती आपली पाच वेगवेगळे प्रकार देवाला वेगवेगळ्या या पालखी नृत्य सोहळ्यासाठी आपल्या गावचे सन्माननीय पांडुरंग बाळकृष्ण फोंडके यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पांडुरंग बाळकृष्ण फोंडके पारितोषिक देणगीदारांचं वेगवेगळ्या उत्साहपूर्ण वातावरण अभिमान तिरंगा या तीन रंगामध्ये देखील सुद्धा आकर्षण ठरलेला छोट्या मावळा आपले संदेश प्रभाकर राठोड यांच्या पारितोषिक आलेला आहे. छोटा मावळा टाळ्या वाजवूया. याच्यासाठी वैशाली पाटील यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आणि लगेचच आपण आपल्या तर्फे आपण पालखी नृत्य करूया. थोडी.
असा कार्यक्रम बरोबर तीन वाजेपर्यंत झाला.
पहाटे
मंदिराच्या पाच वेळा प्रदक्षिणा झाल्या, कार्यक्रम सांगता झाला. मग मित्रांनो, शिमगा महोत्सव कसा वाटला दोन हजार पंचवीस वैभववाडी हेच मधला नक्की सांगा.
नाही
आणि जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
असंच केला राव.
नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब करायला लागते कशाला सबस्क्राईब बटन मारा की राव. चला बाय.